श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. पैशांची गरज पडल्यास रात्री झोपण्यापूर्वी हा एक शब्द रात्री आपल्याला बोलायचा आहे. सकाळी लगेच आपल्याला पैसे भेटतील. जर तुमचा दत्त महाराजांवर विश्वास असेल तर निश्चित तुम्ही हा व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पाहिला पाहिजे, कारण प्रभावी उपाय मी तुमच्या जीवनासाठी मी नेहमी आणत असतो, कारण याच्यातून अनेक लोकांना दिव्य असे प्रभावी असे अनुभव येत असतात. आता पैशांची अडचण ही तर प्रत्येकालाच असते, पण काय काय वेळेस अशी वेळ येते की त्या वेळेमध्ये आपली लोक असतील किंवा बाहेरची लोक असतील, अगदी आपल्याला सपशेल आपल्या तोंडावर आपल्याला नकार देतात. त्यांच्याकडे भले कितीही मोठी इस्टेट असू द्या, ती लोक आपल्या जवळ सुद्धा येत नाहीयेत, आपल्याला पाहून दूर निघून जातात, अक्षरशः घराची दारे बंद करतात, मोबाईल स्विच ऑफ करतात. मग मनुष्याच्या जीवनामध्ये नैराश्य येतं, अक्षरशः हताश होऊन जातो. एक एक वेळ तर अशी येते की नको आता जीवन, जीवनच संपवून टाकावं असं अनेक लोकांना वाटतं, आत्महत्या करू असं अनेक जणांना वाटतं. पण मी सांगेन, आत्महत्या करायची नाहीये, थोडं थांबायचं, थोडंसं शांत व्हायचं, थोडंसं नॅचरली डोक्याला ताण द्यायचा नाहीये, नॅचरली थोडासा विचार करायचा. विचार करून झाल्यानंतर, शांत झाल्यानंतर तुम्हाला मी सांगेन की एक उपाय आपण आपल्या जीवनामध्ये शेवटचा मार्ग म्हणून एक करायचा आहे. तर तो उपाय जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये करताय तर डेफिनेटली दत्त आई, दत्त महाराज तुम्हाला मदत करतील. हे दादाचे शब्द आहेत. पण जे लोक मद्यपान आणि मांसाहार करतात त्या लोकांनी हा उपाय करू नये. पण जे लोक मद्यपान आणि मांसाहार सोडतील आणि उपाय करतील तर निश्चितच महाराज त्यांना मदत करतील. तर उपाय कोणता आहे? माहिती आवडली तर अनेक लोकांना शेअर करा. नवीन कुणी असेल चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्सला श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ म्हणून कमेंट टाका. तर आता तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये आर्थिक बाजू तुमची सुधारायची, तुम्हाला आर्थिक संकटातून बाहेर पडण्यासाठी निश्चितच भगवंताची मदत घ्यायची, तर हा उपाय तुम्ही करा. तर काय उपाय आहे? रात्री झोपण्यापूर्वी आपण स्वच्छ आंघोळ करायची. रात्रीचं जेवण उरकल्यावर आंघोळ केल्यानंतर देवापाशी 3 अगरबत्ती लावायच्यात, ब्रह्मा विष्णू महेश म्हणून. अगरबत्ती लावल्यानंतर गुरुचरित्राचं पुस्तक तुमच्याकडे असेल, नसेल तर तुम्ही मागवून घ्या. जिथं पण पुस्तकांची दुकानं असतात किंवा आध्यात्मिक पुस्तकं जिथं मिळतात तिथं गुरुचरित्राचा ग्रंथ तुम्हाला भेटेल. तो ग्रंथ तुम्ही घरामध्ये घेऊन या. घेऊन आल्यानंतर रात्री 3 अगरबत्ती लावल्यानंतर तिथं बसून तुम्हाला 3 वेळेस गुरुचरित्र 14वा अध्याय वाचायचा आहे. वाचल्यानंतर तुम्ही एक छोटीशी दत्त महाराजांना प्रार्थना करायची, हे दत्त गुरु, हे दत्त प्रभू, मी तुमचा दास आहे, मी तुमचा भक्त आहे, मी तुमची दासी आहे. भगवंता, मी तुमचा मुलगा आहे, मी तुमची मुलगी आहे. भगवंता, अमकी अमकी जीवनामध्ये गरज पडलेली आहे, अमक अमक संकट माझ्यावर आलेलं आहे, तर हे दत्त आई, हे दत्त प्रभू, माझ्यावर कृपा कर. धाव दत्ता धाव, दत्ता धाव, दत्ता धाव. फक्त एवढं कंटिन्यू तुम्हाला म्हणायचंय. बघा, दत्त आई, दत्त महाराज तुमच्या त्या संकटामध्ये कोणत्याही रूपामध्ये येऊन तुम्हाला मदत करतील. पण आपली ही भक्ती त्या उच्च कोटीच्या साधकाप्रमाणे पाहिजे. मनामध्ये किंतु परंतु न आणता हा उपाय सगळ्यांनी करून पहा. निश्चितच चांगले चांगले अनुभव तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये आल्याशिवाय राहणार नाहीयेत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.